Shri Vetaleshwar शिक्षण संस्था संचालित लातूर कॉलेज ऑफ फिजिओथेरपी
आणि Rajiv Gandhi institute of polytechnic Latur.
या सर्व कोर्सेसमध्ये दोन हजार चोवीस पंचवीस करता प्रवेश सुरू.
अकरावी बारावी नंतर physio
G N M nursing, B C A, B pharmacy आणि दहावी नंतर पॉलिटेक्निकमध्ये artificial intelligence, computer, electrical, Civil
D pharmacy, M pharmacy I T, mechanical. अकरावी बारावी ज्युनियर सायन्स कॉलेजमध्ये नीट आणि जे डबल ईची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा नऊशे चाळीस तीनशे एकोणनव्वद शून्य तीन बहात्तर.
अठ्ठ्याण्णव साठ सत्याहत्तर एकाहत्तर शून्य पाच.
पत्ता S V S S educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
Latur जिल्ह्यातील औसा तालुक्यातील गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे ग्रामीण भागात रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी स्थिती निर्माण झाली आहे. परिणामी खड्ड्यांचे अडथळे पार करताना वाहनचालकांची दैना होत असून त्यात वाहतूक कोंडीची भर पडली आहे. अनेक ठिकाणी रस्त्यावरील डांबर निघून गेल्याने खडी बाहेर आली असून दुचाकीस्वार घसरून पडण्याचे प्रकार वाढले.